नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे अ, शेगाव तालुका जत या गावामध्ये आलेलो आहेत. तर प्रयोगशील शेतकरी आहेत, तरुण शेतकरी आहेत आदित्य महाडिक साहेब यांनी यांच्या आंब्याच्या प्लॉटसाठी, हे केशर आंब्याची झाडं आहेत, अकराशे झाडांचा हा प्लॉट आहे. सुरुवातीपासून आंबा लावल्यापासून त्यांनी बायोफिट ह्या औषधांचा वापर केलेला आहे. हे नेटसर्फचे जे तेवीस वर्ष झालं शेतीसाठी वरदान असलेलं प्रोडक्ट म्हणजे बायोफिट, बायोफिटचा वापर यांनी आंब्याच्या प्लॉटवर केलेला आहे. तर आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया महाडिक साहेबांच्या की वापर कसा केला आणि ह्या तेवीस महिन्यामध्ये काय परिस्थिती आहे. महाडिक साहेब, अं, तुम्ही याचा वापर केव्हापासून सुरू केला?
हे लागवडीपासून आम्ही सुरुवात केली आहे वापरायची ही.
सुरुवात लागवडीपासून केलेली आहे.
हा.
तर ह्याच्या लागवडीपासून तुम्ही कशा पद्धतीने फवारणी के- क- केली आणि पाण्यातून सोडलं ड्रीपद्वारे?
पाण्या पाण्यातून सोडले, फवारणी पण घेतली.
म्हणजे फवा- फवारणी पण केलेली आणि पाण्यातून सोडलेलं आहे.
हो.
मग याचा फरक काय दिसतोय तुम्हाला याच्यामध्ये?
त्याचं प्लांटची ग्रोथ, फुटवा, बुंदा आणि त्यांची मुळी, गांडूळचे प्रमाण जास्त वाटते.
हा हा गांडुळाचं प्रमाण सुद्धा वाढलंय चांगलं आणि फुटवा चांगला आहे.
हो.
म- ब- बुंदा फुटवा बंद नाहीये, फुटवा चांगला आहे.
फुटवा आमचा बंद नाही कसला, हा, अजिबात नाही.
यावर्षी पहिल्याच वर्षी तुम्ही पहिला तोडा केलेला आहे, तर किती अं, आंबा निघाला?
यावर्षी आमचा पहिल्या तोडाला एक दोन टन माल निघालाय.
दोन टन.
हा, विक्री झाली.
आता ह्याची विक्री झाली ना, आंब्याची विक्री झाली तर किती रुपये किलोनी भावाने गेला आपला आंबा?
हा, हे आमचा एकशे साठ रुपये भावाने गेला.
एकशे साठ रुपये किलोनी हा आंबा गेलेला आहे. पूर्णपणे सेंद्रिय आहे, केमिकल काही वापरलेलं नाहीये.
पूर्णपणे नाही,
तर एकंदरीत जर बघितलं तर तुम्ही आता जी वाढ बघून ह्याचा रोगराई कुठली आहे का?
नाही कुठलीही रोगराई नाही.
रोग नाहीये. मग एकंदरीत तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधान.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता? बायोफिट किट वापरलं पाहिजे का त्यांनी?
हो, वापरलं पाहिजे, अवश्य वापरलं पाहिजे,
बायोफिटचं जे किट आहे त्यांनी अवश्य वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे.
यामुळे त्यांचा खर्च कमी होणार आहे आणि उत्पादन वाढणार आहे आणि येणारी पीक जे आहे क्वालिटीचे येणार आहे, त्याचा कोणताही साईड इफेक्ट नसणार आहे.
आणि उत्पन्न नाही.
तर शेतकरी बंधूंनो, एकच सांगायचं आहे की ह्या आपण बघू शकतो बुंदा बघा, या ठिकाणी झाडाचा बुंदा बघा, हे हा बुंदा आहे आणि काडी पण बघा, आज काडीची आता हे हार्वेस्टिंग झालेलं आहे तरी सुद्धा काडीची आहे. आणि हा सध्या समोरचा फुटवा तुम्ही बघू शकता, या पद्धतीने आता हे रिकट घेतल्यानंतर सुद्धा फुटवा चांगला आहे. एकंदरीत महाडिक साहेब तुम्ही समाधानी आहात का?
हो, आहे, समाधानी आहे.
म्हणजे आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी बायोफिटचा औषधांचा वापर केला पाहिजे.
हा, आवश्यक.
हा.